नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
विवाहितेच्या आत्महत्याप्रकरणी पतीसह चौघांवर शहापूर पोलिसात गुन्हा. शारीरिक व मानसिक छळाला कंटाळून विवाहितेने आत्महत्या केल्याप्रकरणी पती तेजस नंदकुमार नलवडे याच्यासह चौघा जणांवर शहापूर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत वैशाली राजेश पवार, राहणार कसबे डिग्रज, तालुका मिरज यांनी याबाबतची वर्दी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, तारदाळमधील गौरीशंकर नगर गल्ली नंबर सातमध्ये राहणारे तेजस नलवडे याचा रितिका हिच्याशी नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये विवाह झाला होता. विवाहानंतर पती तेजस नलवडे, सासरे नंदकुमार नलवडे, सासू शालन नलवडे, दीर सौरभ नलवडे हे चौघेजण संगनमत करून सौ रितिका हिला कॅटरिंगचे साहित्य आणण्याकरिता वारंवार पैशाची व साहित्याची मागणी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, शिवीगाळ करून तिचा शारीरिक व मानसिक छळ केला. या प्रकाराला कंटाळून रितिका हिने चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पावणे पाच वाजण्याच्या सुमारास आत्महत्या केली. या प्रकरणी सौ वैशाली पवार यांनी मानसिक व शारीरिक छळाला कंटाळून रितिका हिने आत्महत्या केली, त्याला जबाबदार म्हणून पती तेजस नलवडे याच्यासह चौघांच्या विरोधात फिर्याद दाखल केली असून त्यानुसार गुन्हा नोंद केला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.